सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला, अक्षरशः धर्म विचारून हिंदू बांधवांना गोळ्या घातल्या आणि देशभरात पाकिस्तानविषयी प्रचंड चीड निर्माण झाली. पारे येथील मुस्लिम बांधवांनी या घटनेचा तीव्र निषेध केला. पारे येथील बसस्थानका शेजारी असलेल्या राजवल्ली पीर देवस्थानला दरवर्षी मुस्लिम बांधवांकडून गोडा नैवेद्य दाखवून चादर चढवली जाते. यावर्षी मात्र आमदार सुहास भैयांच्या हस्ते चादर चढवून त्यांच्याच उपस्थितीत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत तीव्र निषेध केला. पारे येथील राजवल्ली पीर देवस्थान हे मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान आहे. पारे गावात मंकाळेश्वर व भैरोबा देवांच्या दोन यात्रा भरतात. दोन्हीही यात्रा शाकाहारी असतात. मंकाळेश्वराच्या पांढरीत मांसाहार चालत नाही आणि तोच आदर्श पारे गावातील तमाम मुस्लिम बांधवांनी घालून देत राजवल्ली पीर देवस्थानलाही गोडा नैवेद्य दाखवण्याची परंपरा सुरू ठेवून हिंदू मुस्लिम ऐक्याचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. त्याच मुस्लिम बांधवांनी पाकिस्तानचा निषेध करीत या वर्षीचा उरूस रद्द करीत आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते चादर चढवली आणि पाकिस्तानचा निषेध केला आणि आपले सच्चे देशप्रेम दाखवून दिले. आमदार सुहास भैया व अमोलदादा बाबर यांच्या उपस्थितीत गावातील हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत पाकिस्तानचा निषेध केल्याने या घटनेची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
जे काश्मीरमध्ये जे भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व मुस्लिम समाज आणि सर्व हिंदू समाज ह्या भ्याड हल्ल्याचा पूर्णपणे निषेध करत आहे. आणि पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.